पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले ते आस्था काय दिले नाही पाच वर्षापूर्वी एक हजार कोटी निधी देवो असे सांगितले होते ते पण दिले नाही कोटी निधी देऊ असे सांगितले ते पण दिले नाही भाजपात धनगर समाजाला किंमत नाही ही निवडणूक सर्वांची आहे भाजपा हा पक्ष जातीधर्मात भांडणं लावतो माळी धनगर वंजारी माधव पॅटर्न केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी वापरतो लाडकी बहीण अडीच वर्षापूर्वी नव्हती का आताच ती लाडकी झाली हा सगळा इलेक्शन जुमला आहे पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या खांद्यावर घोंगडाने हातात काठी दिली याचा अर्थ धनगर समाज समाज शब्दाला पक्का असतो विश्वास ठेवतो हो लवली सर लवली सर्कल चौकात महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारक करण्याचा शब्द आमदार गाडगिळ यांनी पाळला नाही पृथ्वीराज बाबा आता तुम्ही ते पूर्ण करा धनगर आरक्षणासाठी विधिमंडळात आवाज उठवा पृथ्वीराज बाबा यांना आमदार करा ते आपले प्रश्न सोडवतील आपली फसवणूक केलेल्या भाजपाला आणि अपक्षाला मतदान करू नका यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे थेट वंशज भूषण सिंह राजे सांगलीत माझ्या प्रचारात सहभागी झाले त्यांचा पायगुण मला विजयी करणार हा विश्वास आहे आश्वासन देऊन फसवणूक केलेल्या भाजपला मत देऊ नका त्यांना धडा शिकवा दहा वर्ष मी काम करतोय आता पाच वर्ष मला द्या मी आपलं आरक्षण प्रश्नावर विधिमंडळात आवाज उठवणार आणि लवली सर्कल चौकात अहिल्याबाई होळकर स्मारक करण्यासाठी कटिबद्ध आहे असे सांगून हातचिन्हा समोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याचे आवाहन केले यावेळी डॉक्टर नामदेव कस्तुरे अजित दुधाळ अण्णा महाराज व प्राध्यापक एन डी बिरणाळे यांनी पृथ्वीराज बाबांना प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन केले प्रारंभी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले स्वागत सागर भनमाने आभार दादा शिंदे यांनी मानले प्रशांत देशमुख प्रकाश बनणे सुरेश बंडकर अजित दुधाळ डॉक्टर विक्रम कोळेकर तानाजी भनमाने अमोल कडते प्राध्यापक एन डी बिरनाळे संभाजी सरगर ए डी पाटील इलाई भारदवाले अप्पासाहेब पाटील व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते भूक लागलेली आहे कारण बराच वेळ झालाय तुम्ही थांबलाय त्याबद्दल मला यायला उशीर झाला कारण आधीच्याही काही सभा होत्या त्याबद्दल मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त केली थोडीशी जरा आता झोप घालवण्याची गरज आहे कारण मी इथं समस्त सांगलीकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो व्यासपीठावर असणारे